आता आपल्यासमोर आपले पैठणचे सुप्रसिद्ध महाराज मोरे महाराज हे आपल्यासमोर आजच्या वटपौर्णिमानिमित्त एक कविता सादर करीत आहे. बोला महाराज.
एक बाई लगबगीने पूजेसाठी आली.
हां.
भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. वड दादा वड दादा तुझ्या पदरात घे, जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे. आश्चर्याने वडाने विचारले, हाच नवरा पाहिजे? काही म्हण बाई, तुला खरंच मानलं पाहिजे. काय करणार वडदादा, खूप विचार केला. हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला. वड म्हणाला, एवढे दुर्गुण असून सुद्धा त्याचीच निवड केली,
हम्म.
म्हणून माय मला तुझी फार दया आली. बाई म्हणाली, वड देवा वड देवा तसं काहीच नाही, वड देवा वड देवा तसं काहीच नाही. असं नाही की आमचं लगेच पटत नाही, असं नाही की आमचं लगेच पटत नाही. दुसरा नवरा मागायचा मी विचार केला, पण कल्पनेनीच माझा जीव गेला. कासावीस झाला. दुसरा जास्तीच बिलिंदर निघाला तर,
हम्म.
दुसरा जास्तीच बिलिंदर निघाला तर, म्हणूनच याच्यासाठी वडाभोवती फिरायचं.
हम्म.
बाई म्हणते, तुम्हाला माहीत आहे देवा, मी बी काही कमी नाही. बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही. बिचाऱ्याच्या डोक्याला मी केस सुद्धा ठेवला नाही. अधून मधून गुरु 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 करत, या कानाने ऐकते त्या कानाने सोडून देते.
हां.
माझी आई मला म्हणाली, नवरा सोडायचा नाही, आव असा बावळट तुला मिळायचा नाही,
नाही. हम्म.
असा बावळट तुला कुठंच मिळायचा नाही. तुम्हीच सांगा वडदेवा, आईचं मन मोडू का?
नाही.
तुम्हीच सांगा वडदेवा, आईचं मन मोडू का? नशिबाने मिळालेलं चांगला माणूस सोडू का? वयोवृद्ध वडाने गडगडाट हास्य केले. वयोवृद्ध वडाने गडगडाट हास्य केले. बाई तुला दोन हात जोडले. म्हणाले, न विसरता दरवर्षी येत जा.
हां.
म्हणाले, न विसरता दरवर्षी येत जा, झाडासाठी थोडा वेळ देत जा, झाडासाठी थोडा वेळ देत जा.
न.
झाडासाठी थोडा वेळ देत जा. धन्यवाद.
याचा अर्थ असा की आपल्याला जर आपला नवरा सात जन्म पाहिजे असन तर आपल्याला झाड लावणं आवश्यक आहे.
राईट.
त्याच्यामुळं हा संदेश आपल्या पैठणचे मोरे महाराज यांनी सर्व जनतेला दिलेला आहे आणि सर्वांना विनंती आहे की आपले पर्यावरण वाचवा, झाडे लावा, जीवन जगवा. धन्यवाद.